नमस्कार मित्रांनो, आपण पाहता अन्नदाता शेतकरी न्यूज या आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बळीराजाचा बळी जाण्याचे प्रमुख तीन कारणं आपण पाहणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला प्रमुख कारण बघा, शेतमालाचे भाव दरवर्षी पाडणे. यामध्ये बघा, शेतमालाचे भाव दरवर्षी हेतुपुरस्सर पाडल्या जाते, त्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होऊन शेतकरी संकटाच्या खाईत खूप लोटल्या जातो. ज्यामध्ये बघा, शेतमाल तयार झाला रे झाला आणि मार्केटमध्ये विक्रीसाठी तयार असला जाण्यासाठी, तर त्या शेतमालाचे भाव आपल्याला पडलेलेच दिसून येते. जसे उदाहरणार्थ बघा, सोयाबीन ऑक्टोंबर नोव्हेंबर या कालावधीमध्ये विक्रीसाठी तयार होते, त्याच कालावधीमध्ये सोयाबीनचे दर अतिशय कमी म्हणजेच 4 ते 5 हजार रुपयापर्यंत खाली घसरलेले आपल्याला दिसून येते. त्यानंतर बघा, कापूस. कापूस हा नोव्हेंबरपासून विक्रीसाठी खास करून तयार राहतो, तर मार्केटमध्ये कापूस येण्यास सुरुवात झाली रे झाली तर कापसाचे भाव खाली पाडल्या जाते. तर आत्ताच्या घडीचे कापसाचे दर 6,000 ते 6,800पर्यंत असल्याचे आपल्याला दिसून येते. तसंच बघा, तूर. तूर नोव्हेंबरपर्यंत जवळपास 10,000 रुपयाने खपत होती, पण ती आता कमी होऊन जवळपास 7,000 ते 9,000च्या दरम्यान खपू लागलेली आहे. त्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, की संपूर्ण शेतमाल जो आहे विक्रीसाठी बाजारात आल्यानंतर 2-2, 4-4 हजारांनी, 5-5 हजारांनी त्याचे दर खाली पडल्याचे आपल्याला दिसून येते. आणि हे जे आर्थिक नुकसान आहे त्यामुळे शेतकऱ्यावर फार मोठं संकट येते, आर्थिक नुकसान होते आणि लागवडीचा जो खर्च आहे तो निघत नाही. त्यामुळे तो आर्थिक संकटाच्या गर्तेत आणखी आणखी फसत जातो आणि त्यामुळे त्याला नैराश्य येते आणि या नैराश्यापोटीच त्याचा बळी जात असल्याचं आपल्याला दिसून येते. दुसरं महत्त्वाचं कारण बघा शेतकरी मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं कारण सरकारकडून शेती आणि शेतकऱ्याकडं होणारं दुर्लक्ष. यामध्ये बघा, जो शेतमालाला भाव मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न न करता शेतकऱ्यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जाते, ज्यामध्ये कर्जमाफी असेल, पीक विमा असेल इत्यादी योजना शेतकऱ्यासाठी राबवल्या जाते. पण ह्या सर्व योजना वरवरच्या उपाय आहे. पीक विम्यासारख्या योजनेमध्ये पीक कंपन्या म्हणजे विमा कंपन्याच गब्बर झाल्याचे आपल्याला दिसून येते आणि काही योजनामध्ये सरसकट शेतकऱ्यापर्यंत त्या योजना पोचत नाही. पोचल्या तरी त्या पुरेशा प्रमाणात पैसा शेतकऱ्याच्या हातात पोचत नाही आणि त्यामुळे ह्या सर्व जे तकलादू उपाय आहे, हे तकलादू उपाय शेतकऱ्याच्या कामी येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये नैराश्य येते आणि त्यामुळे त्याचा बळी जाण्याचं कारण आपल्याला सांगता येईल. त्यामुळे तो आत्महत्यासारखे टोकाचे पावलं उचलत असल्याचे दिसून येते. आणखी बघा शेतकरी मित्रांनो, तिसरं प्रमुख कारण यामध्ये जे कृषी संसाधन आहे, जे कृषी निविष्ट आहे, ज्यामध्ये बी बियाणं, खत, औषधं हे जे साधनं येतात, या साधनाची दरं खूप जास्त प्रमाणात वाढल्याचे आपल्याला दिसून येते. तसेच यामध्ये बोगसपणाही भरल्याचं आपल्याला दिसून येते. जसं बियाणामध्ये बोगस बियाणाचं प्रमाण असल्याकारणाने पेरणीच्या वेळेस पेरल्या जाते पण ती उगवल्या जात नाही आणि त्याची तक्रार शेतकऱ्याने केली तरी त्या तक्रारीचं योग्यप्रमाणे निवारण केल्या जात नाही. सर्वांचं कंपनी धार्जिनच धोरण असल्याचं आपल्याला दिसून येते. पण त्या शेतकऱ्याचं नुकसान होतं, वेळ निघून जाते. तसेच बघा, बोगस खत बी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यालाच पुरवलं जातं आणि त्यामुळे एखादी खताची बॅग किंवा दोन खताच्या बॅग आपण टाकल्या आणि ते बोगस जर असलं तर त्या पिकाला पुरेशा प्रमाणात मिळत नाही आणि तो वेळ निघून जातो आणि त्याचा परिणाम पिकावर होते आणि थेट परिणाम उत्पादनावरही होताना दिसून येते. औषधाच्या प्रमाणातही खूप प्रमाणात बोगस भरती होते आणि त्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठं आर्थिक नुकसान झाल्याचं दिसून येते. म्हणजे जो कृषी निविष्टावर खर्च वाढलेला झालेला दिसून येते, पण तो खर्च भरून निघत नसल्याकारणाने आणि त्या तक्रारीचं निवारण योग्य प्रमाणात होत नसल्याकारणाने शेतकऱ्याला नैराश्य येते आणि या नैराश्यापोटीच शेतकरी आत्महत्या करत असल्याचं आपल्याला दिसून येते.